मी आज नवीन रेसिपी बनवली आहे, बघू शकता, ती म्हणजे सोयाबीनची भुर्जी आहे. ह्याच्या अंडा भुर्जी बी फेल जाईल अशी मी आज नवीन रेसिपी बनवली आहे. चवीला तर खूप छान लागते ही भाजी, सोयाबीनची भुर्जी एकदम कमी साहित्यात बनवून तयार होते ही भाजी. तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर चला साहित्य बघूया काय काय लागतंय ते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज तुम्हाला सोयाबीनची भुर्जी बनवून दाखवणार आहे. तर बघू शकता मी हे सोयाबीन घेतलेले आहेत. एक छोट्या साईजचे येतात, एक मोठ्या साईजचे येतात. तर मी ही मोठ्या साईजचे घेतलेले आहे. आता ह्याला आपल्याला गरम पाण्यामध्ये हे करून घ्यायचं आहे, भिजवून घ्यायचं आहे. तर आता मी पाणी ठेवले गरम कराय. आता त्याच्यामध्ये एक अर्धा चमच मी नमक घालून घेते. आता नमक व्यवस्थित मिक्स करून घेते. पाणी गरम झालं की आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपण जी सोयाबीन घेतलं होतं ना ती घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आणि गॅस बंद करायचा. आणि आता ह्याला एक 5 मिनिट तर भिजत ठेवायचं. आता मी टाकल्यावर हे करणार आहे, परत एक 2 मिनिटांनं खाली वर करायचं, म्हणजे व्यवस्थित आपलं सोयाबीन भिजले जातील. बघू शकता 2 मिनिटातच आपलं सोयाबीन भिजून केवढं मोठं झालेलं आहे. अजून एक 2 मिनिट आता मी हलवून घेतलंय. अजून एक 2 मिनिट ठेवून घेते ह्याच्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित भिजले जातील. आणि पाणी भिजाय घालताना थोडंसं जास्तच घ्यायचं, म्हणजे आपले सोयाबीन व्यवस्थित भिजले जातील. मस्त असे सोयाबीन आपले भिजलेले आहेत. आता मी काढून घेते. ही सर्व सोयाबीन मी पाण्यातनं काढून घेतले. ही पाणी आहे, आता आपल्या पाण्याचा काही उपयोग करायचा नाही. आता ही सोयाबीन थंड झाल्यावर आपल्याला पूर्ण ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता थंड व्हायला लागेल, थोडंसं थंड झाल्यानंतरच काढून घ्यायचं. आता त्या सोयाबीन थंड करायला ठेवले तोपर्यंत मी ही 2 कांदे मोठ्या साईजचे बारीक कट करून घेतलेत, एक टेमॅटो घेतला आहे. आणि आपल्याला आता जास्त काही मसाले लागणार नाहीत, तर मी इथे लसूण घेतला आहे. आणि आता इथे हिरवी मिरची एक 2 घालून घेते मी, तिखट आहे त्याच्यामुळे 2च घालते. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून ह्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. आता आपलं सोयाबीन थंड झालं आहे का बघूया. आता आपलं ही सोयाबीनमधलं ना आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. मी दाखवते तुम्हाला. असं थोडं थोडं ना सोयाबीन घ्यायचं हातामध्ये आणि असं ह्याचं दाबून ना असं पाणी काढायचं. बघू शकता आता सर्व सोयाबीनचं मी असं दाबून दाबून पाणी काढून घेते.
आता आपलं भुर्जी बनवायची आहे ना ह्याची, तर आता ही जी घेतलं होतं ना पाणी काढून सोयाबीन, आता हे आपल्याला मिक्सरमध्ये घालून आता मी 2 वेळा करून घेते. एकदम बारीक करून घ्यायचं नाही, थोडीशी अशी दरदरी राहिली पाहिजे. मी दाखवते तुम्हाला. मी हीच आता हे बारीक करून घेतलंय. चालू बंद चालू बंद करतच आपल्या मिक्सरमधून ही बारीक करून घ्यायचं आहे. अशी जाडसरच ठेवायची आपलं जी सोयाबीन आहे ती, बघू शकता, कारण आपल्याला ह्याची भुर्जी बनवायची आहे. आणि आता ह्याला आपण फोडणी देऊन घेऊया. आता मी कढईमध्ये तेल ठेवले गरम व्हायला. आता ह्याच्यामध्ये जिरं आणि मोहरीची मी पहिली फोडणी घालून घेते. जिरं मोहरीची फोडणी घालूनच घ्यायची याला. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा घेतला होता बारीक कट करून, तो घालून घेते. कांदा थोडा आपला भुर्जी बनवायची ना, त्याच्यामुळे कांदा थोडा जास्तच वापरायचा, खूप छान लागते ही भुर्जी खायला. आता कांदा आपला भाजला, एका साईडला घेते. आपल्या परत ह्याच्यात हिरवी मिरची आणि लसूणची ती पेस्टी करून घेतली होती, ती भाजून घ्यायची. तुम्ही हिरवी मिरच्या जागी लाल तिखट पण वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये नमक टाकायचं आहे. आपण ह्याच्यात पण टाकलं होतं सोयाबीन भिजू घालताना पण, त्याच्यामुळे आता थोडं कमीच वापरायचं. पण सोयाबीन भिजवताना नक्की नमक तुम्ही वापरा बरं का त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं पूर्ण सोयाबीनमध्ये नमक जातंय आणि तुम्ही असं वरून टाकलेलं एवढं लागणार नाही त्याला, त्याच्यामुळं सोयाबीन भिजवताना वापरायचं नमक. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद पावडर घालून घ्यायचे. आता आपलं टोमॅटो ते भाजून झाले. आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे मी घेतले होते, बघू शकता मी असं मोठंच असं बारीक करून घेतलेत, जास्त बारीक करायचं नाही शेंगदाणे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झालंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण सोयाबीन घेतलं होतं ना बारीक करून, ती घालून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला मिक्स करून घ्यायचं. आता मी सर्व मिक्स करून घेतलं ही. आता ह्याला एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. आता मी ताट झाकून घेते आणि 1 मिनिटभर ह्याची वाफ काढून घेते. आता मी वाफ काढून घेतल्या. आता तयार झाली आपली ही सोयाबीनची भुर्जी. खरंच खूप छान आणि टेस्टी होते. ह्याच्या अंड्याची भुर्जीसुद्धा फेल जाईल एवढी छान लागते ही भुर्जी खायला. तर चला आता मी काढून घेते. तर बघू शकता किती छान झालेली आहे आपली ही भुर्जी. तर तुम्ही पण एकदा अशा पद्धतीनं नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.